राहाता शहर शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने शिवाजी महाराजांची जयंती गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी भव्य दिव्य स्वरूपात साजरी करण्यात आली. यावर्षी प्राचीन तसेच ऐतिहासिकदृष्ट्या हजारोंच्या संख्येने आणि महाकाल अघोरी शो ही मिरवणुकीचे खास वैशिष्ट्य ठरले होते. या जयंती सोहळ्यात मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष सहभागी झाले होते. या मिरवणुकीत फुलांनी आणि विद्युत रोषणाईने सजवलेल्या शोभरथावर शिवाजी महाराजांचा पुतळा विराजमान करण्यात आला होता. तसेच तसेच रीना पवार यांच्या रूपात मा जिजाऊ यांना घोड्यावर स्वार करण्यात आले होते. गळवंती मार्गाने बस स्टँड ते वीरभद्र महाराज मिरवणूक काढण्यात आली. या शिवजयंती उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी सागर बोटे, पंकज शिंदे, रवी बोटे, सूरज गायकर, अक्षय सदाफळ, प्रणित भालेराव, संकेत गायकवाड, केदार बाबर, सुनील गांगुर्डे, मंगेश शिंदे, महेश रेवगडे, शुभम मुर्तडक, विशाल पवार, प्रतीक सदाफळ, प्रतीक वाघचौरे, अभिजित बोटे, केतन डोळस, पुष्कर मोहिते, प्रवीण डांगे, ऋषिकेश कापसे, निलेश पवार, अविराज लोंढे, पुष्पक खापटे, अनिकेत सोमवंशी, बबलू गांगुर्डे, स्वयं मकाना, आकाश सोमवंशी, सोम वराडे, मनोज मोगले यांच्यासह अनेक युवकांनी विशेष परिश्रम घेतले आहेत.
आम्ही आज 10 वर्ष झाले शिवजयंती काढतोय आणि शिवजयंतीला जे आमचे कार्यकर्ते म्हणजे जे आमचे मित्रपरिवार एकजुटीने कष्ट घेत्या, त्या कष्टातून साकार केलेली ही शिवजयंती आणि 10 वर्षाचं फळ हे सर्व आमच्या शिवजयंती युवा शिवजयंती उत्सव समितीला मिळत आहे.
नाही, कोणकोणते या ठिकाणी साधनं तुम्ही आणले होते आणि कोणत्या खेळाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं, काय सांगत?
आम्ही शोभायात्रेमध्ये महाकुंभाचं स्वरूप स्वरूप केलं होतं आणि महाकुंभ जसं चालू आहे प्रयागराजमध्ये, तसं आम्ही राहत्यामध्ये आम्हाला महाकुंभाचं स्वरूप देण्याकरता काही भक्त परिवार म्हणजे भक्त लोक तिकडं प्रयागराजला जाऊ शकत नाही, परिस्थिती नादान असते त्यांची, त्याच्यामुळं आम्ही तिथं त्या भक्तांना इथंच प्रयागराज दाखवण्याचा आमच्याकडून प्रयत्न झाला. प्रयत्न वाटलं सुद्धा नव्हतं का नागरिकांचा व युवतींचा व युवकांचा एवढा प्रतिसाद मिळेल, इतका अनलिमिट प्रतिसाद मिळाला का अक्षरशः का पाय ठेवायला जागा नव्हती मिरवणुकीमध्ये. आम्हाला पोलीस प्रशासनाने व आपले API PI आपले चव्हाण साहेब त्यांनी इतकं अनमोल सहकार्य दिलं व त्यांच्यासोबत सहकारी शिंदे साहेब, साळुंके साहेब व गंभीरे गंभीरे साहेब, बरेचसे पोलीस प्रशासनाने आम्हाला बऱ्यापैकी सहकार्य केले व त्या शिंदे साहेबांनी बऱ्यापैकी सहकार्य केलं आम्हाला.
आपण गेल्या मागील एक महिन्यापासून शिवजयंतीची तयारी करत होतो. अराजकीय समिती म्हणून ओळखली जाणारी आपली युवा शिवजयंती समिती आहे. इथं सर्व पक्ष एकत्र येऊन एक दिवस राजकारण, राजकीय पद वगैरे सगळं विसरून एक दिवस राहत्यामध्ये एकत्र येतात आणि महिला आज आज आपला कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला, तर आज आपल्याला चांगला सहभाग म्हणजे महिलांचा पण चांगला सहभाग होता आज. ग्रामस्थ महिलांचा सगळ्यांचा आज चांगला सहभाग आपल्याला इथं आज बघायला दिसला आणि एकदम चांगल्या पद्धतीने आज आपला कार्यक्रम पार पडला. त्याच्यामध्ये पोलीस स्टेशन, आता पोलीस स्टेशन चव्हाण साहेब झाले, शिंदे साहेब झाले, यांनी आपल्याला पूर्णपणे एकदम घरच्यासारखे एकदम म्हणजे एकदम पूर्ण सहकार्य केलं. त्याच्याबद्दल त्यांचे पण मी आभार मानतो आणि सर्व ग्रामस्थांचे पण आभार मानतो.